आणि वरळीमध्ये भाजप आणि ठाकरे गटामध्ये वाद निर्माण झाला. कामगार युनियनवरून जोरदार राडा झाला. वरळीमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. आम्ही कामगारांच्या बाजूने उभे राहणार अशी भूमिका भाजपने घेतली आणि वादाचं कारण ठरलं कामगार संघटनेचा बोर्ड. कामगार संघटनेचा बोर्ड लावण्यावरून वाद सुरू झाला आणि युनियन काढण्याचा अधिकार सर्वांना असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं. याशिवाय राडा करणाऱ्यांवर कारवाई होईल अशी ग्वाहीही मुख्यमंत्र्यांनी दिली.
काही लोक इथे प्रयत्न करतात घुसायचा, पण त्यांना कळत नाही की इथला असलेला कामगार आज शिवसेनेशी आणि कामगार सेनेशी निगडीत आहे. मला समजलं नाही त्या काय माध्यमातून इथे आले, कशासाठी आले. तुम्ही शिवसेनेचे गेले कित्येक वर्ष ते कार्यरत असलेले युनियन सतत या कामगारांच्या माध्यमातून मॅनेजमेंटचे काम करत असते आणि कामगारांच्या बाबतीत काम करत असते. आज ज्या प्रकारे ती आलेत, कोणत्या पद्धतीने आले, कशासाठी आले, मला स्वतःला माहित नाही. आम्ही आलोय, आम्ही पण आमच्या कामासाठी आलेलो आहे. ज्यावेळी ॲक्शन होईल त्यावेळी रिएक्शनच्या तयारीतच आम्ही त्या आलेलो आहोत.
मला काही याबद्दल कल्पना नाही, मी जरूर कल्पना घेईल. पण युनियन काढायचा सगळ्यांना अधिकार आहे, प्रत्येकाने युनियन काढावी, पण कुठल्याही युनियनने कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा जिथे युनियन आहे तिथे राडा करणं मात्र हे मान्य नाही. ते कोणाची असो, राडा मी होऊ देणार नाही, त्यावर कारवाई होईल.
महाराष्ट्रामध्ये कायदा राहिलाय की नाही हाच संभ्रम निर्माण झालेला आहे. एका बाजूला केंद्र आणि राज्य सरकार कामगारांचे कायदे मोडीत काढून 4 लेबर कोडच्या माध्यमातून नवीन धोरण आणण्याचं काम कामगारांच्या विरोधात करतायत. असं असताना जिकडे जिकडे भारतीय कामगार सेनेची संघटना आहे, काही मोजके लोकांना हाताशी धरून घेऊन भारतीय जनता पार्टीची काही संघटनेची लोक शिरकाव करण्याचा प्रयत्न करतायत.